तुमच्याकडे किती शेत आहे आणि किती खर्च आलेला आहे आणि कापसाला किती भाव पाहिजे?
5 एकर शेती आहे. हा कापसाचे भाव आता 6,000 आणि 7,000 रुपये आहे. आणि पहिले भाव होता 14,000पासून. आता भाव काहीच नाही. शेती काही परवडून नाही राहिली आम्हाला. सावजं डुकरं खूप हैराण होऊन राहिले. सावजं डुकरं एवढे खाऊन टाकते आणि आम्हाला काय अर्जंट भाव. 5 एकरा म्हणजे आज 7-8 क्विंटल कापूस होते या सावजाचे. कसं करायचं? तुरी सफा खाऊन टाकल्या सावजाईनं. आम्हाला शेती काही परवडून नाही राहिली. याच्या म्हणजे आता का करावं ना का नाही, लग्न करावं का का करावं, का घरं बांधावं का नाही बांधावं, आम्हाला मोठा विचार आला आहे.